आणि थेट जाणार आहोत, खासदार Supriya Sule बोलतायत तिथे.
मी त्या महिलेला त्याच्यासाठी जबाबदार ठरवणार नाही. तो सरकारचा प्रोग्राम आहे, सरकारची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि सरकारनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आता पुरुषांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे, कारण का हा सरकारची जबाबदारी नाही आहे. बघा, तुम्हाला मोठं पद हवं असतं ना, किंवा लिडरशिप हवी असते ना, तेव्हा लिडरशिपनी अशा वेळी आपल्या मंत्र्यांचं पारदर्शकपणे, आणि ती चूक आपल्याकडून झाली असेल तर आपल्या युवा मंत्र्यावर ढकलायचं नाही, त्याची जबाबदारी तिथल्या मोठ्या मंत्र्यांनी, जे प्रशासनात आहेत, ज्यांनी निर्णय घेतला त्या कॅबिनेटची त्याची जबाबदारी आहे. ह्याची जबाबदारी पूर्ण महाराष्ट्राच्या कॅबिनेटची आहे, कारण का हा घोटाळा त्या कॅबिनेटनी अप्रूव्ह केलेला आहे.
काही फक्त एसआयटी व्हावं की यामध्ये केंद्रीय तपास यंत्रणांकडून पण तपास व्हावा?
मॅम, तुम्ही उपमुख्यमंत्री सांगितलं तर मुख्यमंत्री
नाही, पहिली मला असं वाटतं हा राज्यातला विषय आहे. राज्याने पहिलं आम्हाला व्हाईट पेपर, ऑडिट आणि इन्व्हेस्टिगेशन याची कमिटमेंट द्यावी आणि ते पारदर्शकपणे झालं पाहिजे. 4800 कोटी रुपयाचा हा स्कॅम आहे, त्यामुळे हे पहिलं आम्हाला उत्तर दिलं. आणि समजा महाराष्ट्र सरकारने सहकार्य नाही केलं तर मी केंद्र सरकारकडे पार्लमेंटमध्ये हा इश्यू रेज करणार.
ताई, मात्र ही योजना जी आहे,
ताई, तुम्ही जसं म्हणताय की यामध्ये केवायसी झालं, केवायसी झाल्यावर पुरुष आणि महिला कळतात, याचा अर्थ असा होतो की बँकवाले अधिकारी देखील सहभागी आहेत का या संपूर्ण घोटाळ्यामध्ये?
सांगते ना, नाही, ते नाही मला सांगता येणार काय पद्धतीने याचं डिस्बर्समेंट झालं, काय झालं हे माझ्याकडे उत्तर नाही. मी कधीही कुणावरही आजपर्यंत कधीही खोटे आरोप केले नाहीत आणि मी करणारही नाही. हे माझं राजकारणच.
ताई,
ताई, मात्र ही योजना
त्याच्यामुळे मी बँक इन्व्हॉल्ड आहे का काय मला माहिती नाही.
मतं मिळवण्या
हे बघा, जो डेटा महाराष्ट्र सरकार देत आहे त्याच्यातूनच दिसतंय की 4800 कोटी रुपयाचा स्कॅम आहे हा. मग हे पैसे कुठल्या पुरुषांना गेले, कुठल्या कुणाला गेले आपल्यालाच कळणार. पण हे काय राऊंड ट्रिपिंग होतं, 4800 कोटी रुपयाचं राऊंड ट्रिपिंग केलंय का असंही असू शकेल, आम्हाला नाही माहिती. याची उत्तर आपल्याला सरकारने दिली पाहिजे आणि म्हणून याची इन्क्वायरी झालीच पाहिजे. आणि मी याच्यात सातत्याने महाराष्ट्र सरकारच्या कष्ट करणाऱ्यांचे पैसे या सरकारने अशा लोक कुणाला दिलेत याची माहिती आपल्याला आलीच पाहिजे, याचं ऑडिट झालं पाहिजे. आणि ज्याची कोणाची चूक असेल किंवा ज्याची फायनल सही असेल या अप्रुव्हलसाठी त्याला शिक्षा झालीच पाहिजे, हा मताची मी
ताई, सरकारी पैशातून मतं विकत घेण्यासाठी याकडे दुर्लक्ष करण्यात आलं का?
ताई, मात्र एकीकडे कॉन्ट्रॅक्टरला काही कोटी रुपये नाहीत म्हणून आत्महत्या करावी लागते आणि त्या
सरकारी पैशातून मतं विकत घेण्यासाठी या सगळ्या गोष्टीकडे सुरुवातीला दुर्लक्ष करण्यात आलं का?
अन्य तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. लोकसभेनंतरच ही स्कीम आली ना, यांना आधी लोकसभेच्या आधी बहिणी लाडक्या नव्हत्या, लोकसभेनंतर बहिणी लाडक्या झाल्या. आणि स्वतःच कबूल केलंय महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्यांनी तुमच्याच चॅनलवर की लाडक्या बहिणीमुळे आम्ही तरलो. हा व्हिडिओ तुमच्या चॅनलवर मी पाहिलाय, मला कसं कळणार जगात देशात काय चाललंय, तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळतं ना, या इथे हा मंत्री हे बोलले, ते मंत्री ते बोलले. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीच्या मतामुळे आम्ही तरलो हे मी म्हणत नाहीये, आत्ताच्या महाराष्ट्र सरकारमधले मंत्री म्हणले.
असे अनेक मंत्री म्हणलेत, एक नाही.
काही मात्र एकीकडे कॉन्ट्रॅक्टरचे काही कोटी रुपये द्यायला नाहीत म्हणून कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतात.
ताई, एक प्रश्न.
तुम्ही आकडा जर सांगितलं तर 4800 कोटीचा आहे. जर कदाचित पहिल्या टप्प्यात
हा पहिल्या टप्प्यातला आहे, अजून किती येईल माहिती नाही. आता हे जर या इलेक्शन आणखीन झाली जिल्हा परिषद, त्याच्यानंतर अजूनही वाढेल, स्कीम बंदही करतील. हु नोज, या सरकारचं काय सांगता येते. मला सांगा, शेतकऱ्यांच्या काय परिस्थिती? म्हणले होते की नाही 7-12 कोरा करीन, सर सकट कर्जमाफी करीन म्हणले होते की नाही इलेक्शन मध्ये, झालं का? नाही झालं. आणि अगो बघा ना, आरोग्य आणि शिक्षण किती महत्वाच्या गोष्टी आहेत, त्याला दोन्हीला कट दिलाय या सरकारने. रस्त्यावर मंत्री म्हणताय, तुमच्या पण चॅनलवर सत्तेतले मंत्री म्हणले आम्हाला पैसे मिळत नाही. मी म्हणत नाहीये, आणि मी खोटे नाटे आरोपी कधी केले नाहीत आणि कधी करणारही नाही.
नाही, इलेक्शन पूर्वी स्क्रुटिनी शिवाय फॉर्म ऍक्सेप्ट केले गेले, त्यामुळे हे सगळं झालं. आता कुठली गव्हर्नमेंटची इतिहासामध्ये की ज्यात स्क्रुटिनी शिवाय लाभार्थी ठरले?
अरे स्क्रुटिनीच करून म्हणून तर फॉर्म आहे ना, आणि त्या फॉर्म मध्ये लिहिलंय ना, आधार कार्ड द्या, तुमचं KYC द्या, सगळं आहे ना त्याच्यात. मग फॉर्म भरले कोणी? आणि चार छोट्या मोठे नाही हो, 4800 कोटी रुपयाचा घोटाळा आहे हा. हे नाही तर राऊंड ट्रिपिंग पण केलं असेल कोणी, फिरून कुठे गेले पैसे द्यावालाच ठाऊक, आपल्याला नाही माहिती. कारण का ते म्हणतायत हे पुरुषांना दिले, ह्याचा सगळ्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
मॅम, तुम्ही जबाबदार म्हणून उपमुख्यमंत्री सांगितलं, उपमुख्यमंत्री
याची जबाबदारी नक्की कुणाची आहे? मुख्य.
उपमुख्यमंत्री नाही, मी म्हणलं सगळं पूर्ण कॅबिनेट त्याला जबाबदार, सगळी कॅबिनेट जबाबदार, पूर्ण cabinet has to be accountable.
तेव्हाचे.
Beneficiary सगळे आहेत ना, त्याचा लाभ तुम्ही सगळ्यांनी मिळून घेतला ना, मग जबाबदारी पण सगळ्यांनीच घ्यायला लागेल. एका महिलेला टार्गेट करू नका. मी अदिती तटकरे एक युवा नेतृत्व आहे, ती एका टीम मध्ये काम करते आणि मी आणि अदितीने कधी ना कधी एकत्र काम केले, मला माहिती आहे, ती एक कर्तृत्ववान मुलगी. त्यामुळे मी अदिती तटकरेवर कधी आणि मी कुठल्याच महिलेवर असे आरोप करणार नाही, कारण का तो निर्णय सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे, एकटीचा नाहीये तो निर्णय.
काही एकीकडे कृषी मंत्री म्हणतात ओरटार गावची पाटीलकी आहे, मला पैसे नाही द्यायला, आणि इकडे मोठ्या प्रमाणात 4800 कोटी रुपयाचा घोटाळा समोर येतो.
हे बघा, एक तर माझी विनंती आहे, आज तुमच्याच चॅनलवर सांगितलं की आज उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री मोठा निर्णय घेणार आहेत. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की निर्णय घ्या. जो माणूस महाराष्ट्राच्या सरकारला भिकारी म्हणतो, शेतकऱ्यांना भिकारी म्हणतो, असा माणसानी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असूच नाही. म्हणजे इतके दिवस माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सहनच कसं केलं? हा अपमान तुमचा आणि माझा फक्त नाहीये, हा महाराष्ट्राच्या सरकारचा अपमान आहे, हा महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. भिकारी म्हणताय तुम्ही त्यांना, आणि तुम्हाला त्यांना कदाचित हे सोपं वाटत असेल, पण तुम्हाला माहिती आहे की कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, हुतात्म्यांनी एवढं मोठं त्यांचं प्राण बलिदान दिलं, एवढा मोठा त्याग केल्यावर महाराष्ट्र स्थापन झाला, आणि त्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी मराठी माणसाला हे भिकारी म्हणतात. कोण समजतात स्वतःला? मंत्री आहेत म्हणून काही बोलाल.
Ma'am,
त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे.
ताई, एक प्रश्न असा आहे,
आणि पहिली नाहीये, फ्रिक्वेंट, सातत्याने माणूस चुका कसं करतं? पहिली चूक, दुसरी चूक मी समजू शकते. अजितदादांनी तंबी दिली तरी तिसरी, चौथी, पाचवी चूक होते. चूक ही पहिल्यांदा दुसऱ्यांदा माफ होऊ शकते, एकदाच खरं माफ होऊ शकते, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा तो चॉईस असतो आपला. आणि अजितदादांनी वारंवार वारंवार सांगूनही manikrao kokate चुका करतात, त्याचा अर्थ काय काढायचा आम्ही? की महाराष्ट्राचा अपमान केला आणि तुम्ही मंत्री राहिले राज्याचे, नाही चलेगा ये सब.
ताई, एक प्रश्न असा आहे, कॅगचा
सरकारी महिला पण आहे.
सगळ्यांना उत्तर देते सगळ्यांना.
9172 सरकारी महिला पण या घोटाळ्यामध्ये दिसून आले.
अरे बस सरकार काय करत होतं? सरकारी महिलांनी फॉर्म समजा भरले, यांनी घेतलेत कसे? रिजेक्ट व्हायला पाहिजे होता ना फॉर्म. माझा प्रश्न असा आहे की तुम्ही काहीतरी करेक्ट म्हणजे फॉर्म, आता मी जर फॉर्म भरला कशासाठी, तुम्ही फॉर्म बघून भरा ना कुठलाही, एक सेकंड मध्ये रिजेक्ट होतो फॉर्म. विम्याचा फॉर्म होतो की नाही शेतकऱ्याचा रिजेक्ट? ऍडमिशनचे होतात की नाही रिजेक्ट? आणि त्या IIT IIM ला कधी चालतं का वशिला कुणाचा? तीच सिस्टम आहे ना, डिजिटल इंडिया, एवढं मोठं AI. आता इथे मी बोलतेय तुमच्याशी, संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक चॅनल लाईव्ह दाखवतं, एवढं तंत्रज्ञान पुढे आलंय आता. एवढं तंत्रज्ञान असताना, एवढं पारदर्शक कारभार असताना 4800 कोटी रुपयाचा एवढा मोठा घोटाळा, आणि तो पण बहिणींच्या नावाने. अहो त्या पवित्र नात्याचा तरी काहीतरी मान ठेवावं. हे दुर्दैवी आणि खूप म्हणजे अस्वस्थ करणार आहे.
Ma'am, yesterday in the parliament.
ताई, काही दिवसांपूर्वी कॅगचा रिपोर्ट आला. कॅगच्या रिपोर्टमध्ये पण म्हटलं गेलं, एक्साईज डिपार्टमेंटने जवळपास 120 कोटीचा लायसन्स रिन्युअलचा महसूल बुडवला. IRB ला चुकीच्या पद्धतीने 70 कोटी माफ करण्यात आले. तर त्यामध्ये खूप ताशेरे ओढण्यात आले सरकार.
नाही, सीएजीचे रिपोर्ट हे सिरियसली घेतलेच पाहिजेत. जे जे रिपोर्ट येतात त्याची माहिती आणि फॉलोअप मी स्वतः घेते, कुठलाही डिपार्टमेंट असू दे. म्हणजे एक्साईजचा मी माझा अनुभव सांगते, हिंजवडीला म्हणजे माझाच लोकसभा मतदारसंघ आहे, तिथे शाळेच्या समोर, बरोबर शाळेच्या समोर बार आहे. मी कलेक्टरांना सांगितलंय की जर तुम्ही ही सगळी जी दुकानं अशी आहेत दारूची, जी शाळांच्या समोर आहे, हे बघा देश नियम कायद्याने चालतो, ना तुमच्या मनाने ना माझ्या मनाने, तो नियम कायद्याने चालतो.